विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर.
उद्या होणाऱ्या आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची मुक्ताई संस्थाकडून तयारी. आषाढी यात्रेसाठी उद्या सकाळी 11 वाजता आदिशक्ती मुक्ताईचा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. या प्रस्थान सोहळ्यासाठी मंदिर संस्थानाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. रथ, पालखी, पताका यांची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पालखीची सजावट, रथाची सजावट असेल संस्थानाकडून पूर्ण करण्यात आली आहे. याचबरोबर मानाचा अश्व देखील संस्थानामध्ये दाखल झालेला आहे. मानाच्या 7 पालख्यांमध्ये आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी सोहळ्याचे मानाचे स्थान आहे. 600 किलोमीटरचा पायी प्रवास करत 6 जिल्ह्यातून हा पालखी सोहळा पंढरीमध्ये दाखल होत आहे. उद्या 11 वाजता दिंड्या, पताका, हरिनामाचा जयघोष करत जुन्या मुक्ताई मंदिर येथून पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने प्रस्थान होणार. या प्रस्थान सोहळ्यासाठी हजारो भाविक वारकरी दाखल होणार आहेत.